बहीण भावाला मिळाला परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ, आमदार किशोर जोरगेवार यांचे मानले आभार. चंद्रपुरात एका परिवारातील फक्त एकालाच परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ देण्याच्या अटीमुळे अनेक होतकरू विद्यार्थ्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यात अडथळा येत होता. याच अन्यायकारक अटीच्या विरोधात आवाज उचलत आमदार किशोर जोरगेवार यांनी सदर अट रद्द करायला लावली. त्याचा लाभ चंद्रपुरातील पवित्रा पोट्टाला आणि शुभम पोट्टाला या बहीण भावाला झाला असून त्यांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ मिळाला आहे. या दोघांनी आमदार किशोर जोरगेवार यांची भेट घेत त्यांचा सत्कार करत आभार मानले आहे. पवित्रा आणि शुभम पोट्टाला यांनी त्यांच्या परदेशी शिक्षणाची स्वप्ने पाहिली होती, परंतु एका परिवारातील फक्त एकाला शिष्यवृत्ती देण्याच्या अटीमुळे त्यांच्या शिक्षणात अडथळा निर्माण झाला होता. अनेक अशा अनेक मुलांनी या अटीविरोधात रोष व्यक्त करत सदर अट रद्द करण्याची मागणी केली होती. त्यानंतर आमदार जोरगेवार यांनी तात्काळ हे प्रकरण लक्षात घेतले आणि या अटीच्या विरोधात आवाज उठवला. सदर अट रद्द करण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली होती. त्यानंतर ही अट रद्द करण्यात आली आणि आता पवित्रा आणि शुभम पोट्टाला या दोघांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. पवित्रा आणि पोट पोट्टाला ही यू के येथील एडिनबर्ग येथे एल एल एमचे शिक्षण घेणार आहे, तर तिचा भाऊ शुभम हा यू एस येथील येल युनिव्हर्सिटीमध्ये एम ई एमचे शिक्षण पूर्ण करणार आहे. पवित्राला साठ लक्ष तर शुभमला एक कोटी तीस लक्ष अशी फुल फंड फंडेड शिष्यवृत्ती मिळाली आहे. त्यामुळे आनंदित झालेल्या पवित्रा आणि शुभम यांनी आपल्या कुटुंबासह आमदार किशोर जोरगेवार यांची भेट घेतली आणि त्यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले आहे.
मेरा नाम शुभम पोट्टाला है. जोरगेवार साहब ने बहुत मदद किया हमको. हमने इनके पास आए थे. सो एक परिवार के दो लोगों को शिष्यवृत्ति दिलाने में साहब का बहुत बड़ा योगदान है और हमारे जैसे स्टूडेंट को साहब का जो है सपोर्ट जब तक मिलेगा, हम लोग और आगे और पढ़ने का पूरा हिम्मत दिखाएंगे. और साहब जैसे लोग, मुझे लगता है कि मंत्री वगैरह बनना चाहिए, क्योंकि ऐसे साहब जैसे लोग स्टूडेंट का जो है पूरा सिचुएशन समझ के, एक एनालिसिस करके, रैशनलनेस से डिसीजन लेते हैं और सी एम साहब से मिलके हमारे लिए एक एप्लीकेशन लगाया है साहब ने और हमारे लिए बात की, हमारे लिए आवाज़ उठाया. इसके लिए साहब के लिए बहुत बहुत धन्यवाद.
My name is Pavitra Tirupati Pottala and uh, we faced some trouble because of changes and amendments in the scholarship. But uh, we came to sir and uh, Bhau helped us a lot and he uh, forwarded our request to the C M sir. And now finally we both, my brother and I, got this scholarship and I'm going to University of Edinburgh for the L L M in International Law and my brother is going to the Yale University for the Environmental Management course. So I wholeheartedly thank, uh, want to thank to this uh, Bhau for helping us and supporting us for our bright future.